मिरजेत सुरेशबापू आवटी विचारमंचच्या वतीने शिल्पकारांकडून प्रभू श्रीरामांच्या शिल्पाचे लाईव्ह रेखाटन. miraj वृत्त. मिरजेत सुरेशबापू आवटी युवा मंचच्या वतीने माजी नगरसेवक निरंजन आवटी व संदीप आवटी यांच्या संकल्पनेतून अग्निशामक दलाच्या कार्यालय येथे श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर अयोध्येतील श्रीरामांच्या मूर्तीचा हुबेहूब चेहरा अर्धकृती पुतळा शिल्पकाराकडून लाईव्हमध्ये बनविण्यात येत आहे. शिल्पकार अमोल सूर्यवंशी आणि शिल्पकार रसिका लाटणे यांनी आपल्या टीमसह सदर श्रीरामांच्या मूर्तीचे रेखाटन केले. शाडू मातीपासून तयार करण्यात येणाऱ्या या मूर्तीला बनविताना पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. तर याबाबत शिल्पकारांनी आमची कला जनतेपर्यंत सादर करण्याची इच्छा असल्याचे सांगत आज प्रभू श्रीरामांची मूर्ती बनवून राम भक्तांसाठी दर्शनासाठी ठेवणार असल्याचे सांगितले. तर आज सायंकाळी या मूर्तीसमोर आरतीचा कार्यक्रम असून राम भक्तांनी येण्याचे आवाहन माजी नगरसेवक तथा माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांनी केले आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.